जनावरांची निर्दयीपणे अवैध वाहतूक करणाऱ्या दोन पिकअप वाहन चालकाला कुऱ्हा पोलिसांनी काल कुऱ्हा अमरावती मार्गावर पकडले. आर्वी येथून अमरावतीला जाणाऱ्या पिकअपमध्ये 24 जनावरे कोंबून भरली होती. पोलीस अधीक्षक विशाल आनंद व अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनुप वाकडे यांनी ही कारवाई केली असून ट्रक चालक शेख महबूब शेख सुभान वय वर्ष 36, शेख महबूब शेख रहीम वय वर्ष 22 राहणार गवळीपुरा अमरावती यांच्यावर प्राणी वाहतूक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. कुऱ्हा अमरावती मार्गावरील रात्रपाळीच्या गस्तीवर असलेली कुऱ्हा पोलीस यांना पहाटे अमरावती मार्गाने जाणाऱ्या वाहनाची तपासणी दरम्यान MH 20 BD 0989 व MH 27 BX 9527 क्रमांकाच्या वाहन चालकाच्या हालचाली संशयित दिसल्या. त्यांनी बाजूला थांबवून तपासणी केली असता त्यात 24 जनावरे निर्दयीपणे कोंबून भरलेली असल्याचे दिसले. त्यावरून त्यांनी वरिष्ठांना सूचना देऊन तात्काळ कारवाई केली. वाहन चालक व वाहनाला ताब्यात घेऊन कुऱ्हा पोलीस ठाणे गाठले. तपासाअंती जनावरांची वाहतूक ही अवैध असल्याचे आढळले. त्यानुसार दोन्ही वाहन चालकाला ताब्यात घेऊन सर्व जनावरांना यशवंत महाराज गोशाळेत पिंपळकोठा येथे रवानगी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अनुप वाकोडे, ASI Vinod Dakhode, Anil Ningot, Sagar Nimkar, Darpan Bansod, चालक अनिल इंदुरकर उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, कुर्हा.